जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
चला, मनुष्यानं चौथी गोष्ट अनुसरण केलं पाहिजे ते ग्रंथांचं. खूप चांगलं वाचलं पाहिजे. जसं तुम्ही तुमच्या डोळ्याला दाखवाल त्या डोळ्याला दाखवलेल्या चित्रावरून जवळजवळ 83% नॉलेज तुमची डोळे स्वीकारत असतात. 83% ज्ञान माणसाला डोळ्याने होतं. म्हणून दृक आणि श्राव्य ही साधनं खूप सांभाळली पाहिजे, ज्याला ऑडिओ व्हिज्युअल एड्स म्हणतात. डोळे आणि कान या दोन इंद्रियाचे आयुष्यभर माणसाला काळजीच घ्यावी लागते महाराज. याला ते नकोय जे याच्या उपयोगाचं नाही, आणि याला ते कधीच दाखवायचं नाही ज्यांना कधी देवाकडे जात नाही, ग्रंथाकडे जात नाही. केवळ वर्तमानपत्र वाचतात माणसं. आज पत्रकार दिवसाचं बरंचसं चिंतन, बरंच दिवसभर वाचलं. पेपर वाचायला माझी मनाने रोज वाचा वर्तमानपत्र, वृत्तपत्र रोज वाचा, पण केवळ वृत्तपत्रच वाचावं. पहाट झाली की बलात्काराची, दरोड्याची, कोणाची बातमी वाचायला जन्माला आलो आपण? जीवनभर ह्याच बातम्या ऐकता का? कोणी कोणाची किती जमीन हडप केली, कोणी कुठं कुठं बांधकाम चालू केलं, कुठं 2 BHK कुठं 1 BHK, हेच वाचता आयुष्यभर. दिवसाची सुरुवात ज्ञानेश्वरीने, गाथ्याने, अमृत अनुभवाने, रामायणाने, श्रीमद भागवत महापुराणाने, अरे महात्म्याच्या पवित्र शब्दाने जर दिवसाची सुरुवात होत नसेल, संत वाङ्मयाच्या विरोधातला दिवस असेल, परमात्म्याचं वंदन न करता, ज्ञानोबारींची उपासना न करता, गीता माऊलीचे 2, 4, 5 श्लोक मुखात न येता जर दिवस उगवला, तो दिवस माणसाचा नसतो महाराज, तो दिवस प्रेताचा आहे. सजीवाचा दिवस, माणसाचा दिवस, ज्याला मानव नरदेह मिळाला त्याचा दिवस असूच शकत नाही वाङ्मयाच्या विरोधातला. कसं जीवन जगतात माणसं आश्चर्य. गाथा ज्ञानेश्वरी न पाहता कीर्तनाला बसलेल्या मंडळींना माझी हात जोडून प्रार्थना आहे, 50 ओव्या का होईना वाचाव, 10 मिनिट लागतील हो, 15 मिनिट लागतील, जरा करून तर बघा. 5-50 अभंग तुकोबारायांचे गाथ्यातले वाचून बघा. मोबाईलमध्ये सुद्धा गाथा आला आता, मोबाईलमध्ये सुद्धा ज्ञानेश्वरी वाचून बघा. तुमच्या जीवनात ते शब्द आमूलाग्र बदल करून जातील. संतांचे शब्द मनुष्याची वाणी पवित्र करत असतात. ज्या लोकांचं वाचन चांगलं आहे त्यांचं बोलणं चांगलं आहे, ज्या लोकांचं श्रवण चांगलं आहे त्यांची वाणी चांगली आहे. बघा तुम्ही, वाणीला श्रवण आणि वाचन दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. जसं वाचाल, काही दिवसापूर्वी माझ्या त्या केशव स्वामींचं वाचन, कर्माबद्दलचा सिद्धांत वाचण्यात आला, बघण्यात आला. अहो काय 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 लेखकांनी आपल्या पुढे शिदोरी आणली, आपण उघडत नाही, हे दुर्दैव आहे. त्यांना कर्माचा सिद्धांत सांगायचा होता. गोष्ट किती छोटी सांगितली, अहो एवढीशी. काही नाही, एक व्यक्ती आंबराईत गेला, आंबे झाडाहून खाली पडले, यांना आंबे पडलेले पाहिले, आंब्याजवळ गेला, ते पडलेले आंबे उचलले, आंबे खाल्ले. आंबे खाताना त्याला त्या आमराईच्या मालकाने पाहिलं, जाऊन पकडलं, खूप मारलं आणि तो रडायला लागला. उदाहरण इतकं सामान्य आहे, पण सांगण्याची कला, लेखनीची कला बघा किती वैशिष्ट्यपूर्ण आहे. कर्माचा सिद्धांत पटवून दिला तुम्हाला मला, मारवाड भाषा वापरली. आंबे पडे पेडचो, देख्या दो जना, देख्या सो दवळ्या नाही, दवळ्या दो जना, दवळ्या सो पाया नाही, पाया दो जना, पाया सो खाया नाही, खाया घनो जना, खाया सो रस चाख्या नाही, रस चाख्या एक जना, रस चाख्या सो पकड्या नाही, पकड्या दो जना, पकड्या सो कुटीजा नाही, कुटीजा दो जना, आणि कुटीजा सो रोया नाही, रोया दो जना. आता यात काय सांगायचंय त्यांना, आता ऐका. आंबे पडे पेडचो, देख्या दो जना, देख्या सो दवळ्या नाही, दवळ्या दो जना, दवळ्या सो पाया नाही, पाया दो जना, पाया सो खाया नाही, खाया घनो जना, घनो म्हणजे 32, खाया सो रस चाख्या नाही, ज्याला खाल्लं त्याला चव कळत नाही, खाया सो रस चाख्या नाही, रस चाख्या एक जना, रस चाख्या सो पकड्या नाही, पकड्या दो जना, पकड्या सो कुटीजा नाही, कुटीजा दो जना, आणि कुटीजा सो रोया नाही, रोया दो जना. पण कर्म सांगत असताना त्यांनी असं सांगितलं, ज्या डोळ्याने आंबा पाहिला ते डोळे चालत गेले नाही, त्या डोळ्याने आंबा उचलला नाही, त्या डोळ्याने आंबा खाल्ला नाही, त्या डोळ्याला चव कळत नाही, त्या डोळ्याला कोणी पकडलं नाही, त्या डोळ्याला कोणी मारलं नाही. पण कर्म इतकं सूक्ष्म आहे, ज्या डोळ्यानं आंबे पाहिले होते त्याच डोळ्यांना शेवटी रडावं लागलं. हे कर्म आहे. शेवट मात्र रडावं त्यांनाच.
आता हे वाचल्याशिवाय कसं कळेल हो? काही आपलं वाचत बसायचं. आपला मेंदू तयार होण्याकरता सुद्धा आपलं वाङ्मय काम करतं. तुमच्या मुलाला जेवढा भूगोल शिकवला जातो, भूगोल सगळा भूगोल श्रीमद भागवत महापुराणात आहे. टोटल सगळा भूगोल म्हणतोय मी, धाडसानं बोलतोय तुमच्या समोर. नाही तर विचारा भूगोल अभ्यासकाला, तुम्ही श्रीमद भागवत महापुराण वाचा, सृष्टीच्या विस्ताराचं उत्पत्तीचं नियोजन वाचा. शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला महर्षी व्यासांनी शुकाचार्यांकडे ती शिदोरी पाठवली भूगोलाची. तुम्ही आपण वाचत नाही. जसं वाचाल तसं मनुष्याचा मेंदू. मी डीएडला असताना आम्हाला मानसशास्त्राचे काही नोट्स सोडवायला यायचे, त्यामध्ये मेंदू तपासायचा, कोणाची मेंदूची क्षमता किती आहे बाबा, किती घेऊ शकतो याचा माहिती, याकरता काही लेख आम्हाला वाचायला त्यावेळेला दिले जायचे. आमचे शिक्षक फार हुशार होते. त्याने एक दिवस दिलेला लेख माझ्या आज सुद्धा स्मरणात आहे. त्याला कूट लेख म्हणतात. कूट म्हणजे एखादा कोडा असतो विचारायचं तसं. 4 गुणांकरता त्यांनी एक प्रश्न सोडवायला दिला. प्रश्न असा होता, खाली दिलेल्या वाक्यांमधून काही शब्द वजा करून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करा. गुण 4. वाक्य काय होते ऐका, लक्षपूर्वक ऐकलं तर कळेल. जंगल आहे, जंगलात कोला आहे, नदी आहे, नदीला पूर आहे, मुलगा पाठीवरती ची नावाचं अक्षर लिहितोय आणि आंब्याच्या झाडाखाली बाई बसलेली. याच्यातून काही शब्द वजा करायचे होते आणि एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं होतं. कोणालाच ते आलं नाही, मलाही आलं नाही. मी कशाला उगाच शहाणपणा करायचं, मी काय आईच्या पोटातून शिकून आलो का? आपण काय अष्टावक्र महामुनी थोडीच आहे, भक्त प्रल्हाद थोडीच आहे, अभिमन्यू थोडीच आहे. काय असेल बाबा हे लिहिलेलं नेमकं काय आहे, चाललंय तरी काय, कोणालाच ते कळत नव्हतं. पण ज्या वेळेला त्यांनी त्या जंगल आहे, जंगलात कोला आहे, नदी नदीला पूर आहे, मुलगा पाठीवरती ची नावाचं अक्षर लिहितोय आणि आंब्याच्या झाडाखाली बाई बसलेली आहे, या कोड्याची सोडवणूक केली, त्यावेळेला कळालं की फार सुलभ होतं, फक्त आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ते म्हटले जंगल आहे, जंगलात कोला आहे ना, जंगल वजा करा, कोला घ्या. कोला ब्लॅक बोर्डवर लिहिलं. नदी आहे, नदीला पूर आहे, नदी आहे पण नदीला काय आहे? पूर आहे. पूर काढलं, अगोदर कोला लिहिलं, नंतर पूर लिहिलं, कोल्हापूर झालं. मुलगा पाठीवरती ची नावाचं अक्षर लिहितोय, कोला पूर ची, आणि आंब्याच्या झाडाखाली बाई बसलेली, कोला पूर ची आंबा बाई.
याला लेखकाचं कौशल्य म्हणतात. तुकोबाराय म्हणजे काही काय वाचता करू तैसे पाठांतर. करू तैसे पाठांतर. तैसे करू तैसे पाठांतर. करू तैसे पाठांतर. करू तैसे पाठांतर. करू तैसे पाठांतर. करुणा कर भजन, करुणा कर भजन.